सत्ताधाऱ्यांना तुम्ही संधी दिली त्या संधीचं त्यांनी काय केलं शेतकऱ्यांचा काय म्हणून त्यांनी उल्लेख केला की अजूनही सोशल मीडियावर ते व्हिडिओज पाहू शकता तुम्ही आणि म्हणून असा शेतकऱ्याचा आव्हान करणारा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार याला तुम्ही साथ देणार आहात का देणार आहात का जालनावाला कांड या जालन्यामध्ये झालं <laughs> या महायुतीच्या सरकारमुळे सामान्य माणसावर लाठीचार झाला सामान्य माणसावर गोळ्या घालण्यात आल्या अशा महायुतीच्या सरकारला आपण धडा शिकवणार आहोत का नाही हा खरा प्रश्न या निवडणुकीमध्ये याचा तुम्हाला विचार करावा लागेल ज्या महायुती सरकारनं समाजा समाजामध्ये ते निर्माण केलं एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं एक समाज दुसऱ्या समाजाला संशयानं पाहतोय हे यापूर्वी कधी घडलं नाही महाविकास आघाडीच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही आदरणीय शरद पवारांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये हे कधी घडलं नाही कारण ते सामान्य माणसाचे प्रतिनिधी होते सामान्य माणसाचे मुख्यमंत्री होते हे आपण ओळखून घेतलं पाहिजे आज फोडाफोडी करून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेचा पक्ष फोडला आदरणीय शरद पवार साहेबांचं घर फोडलं आम कांग्रेस पक्षा कहीं खिड़किया गक्र नोवनी कि कांग्रेस पक्षा घर ज्यादा खिड़किया गए पर आम देव चोरीला गे खिड़किया आता पुरा नको अंसता है नव्या वसरू चोरीला गेलेल्या खिडक्या आता पुन्हा ऐकलं नको ही महाविकास आघाडीची एकजूट आहे किंवा प्रमुख आहे